दहशत माजवणाऱ्या तथाकथित भाईंची बुलढाण्याच्या शेगाव पोलिसांनी काढली धिंड. एकाला गाडीमध्ये डांबून केली होती बेदम मारहाण. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबेंचे आदेश. दारूबंदी असलेल्या वर्धा जिल्ह्याच्या मोहगाव शिवारामध्ये सेलू पोलिसांकडून कारवाई. शेतामधील सहा गावठी दारूभट्ट्या केल्या होत्या उद्ध्वस्त. चार लाखांहून अधिक किमतींचा मुद्देमाल केला नष्ट. चंदगडचे आमदार शिवाजी पाटील हनी ट्रॅप प्रकरण, दोघांना अटक. मैत्रिणीच्या बहाण्यानं बहीण भावाने आमदारांना अश्लील मेसेजेस आणि फोटो पाठवायला सुरुवात केली. Kolhapur मध्ये बनावट नोटांचं मुंबई कनेक्शन. आरोपींनी मुंबईमध्ये बनावट नोटा कुणाला दिल्या याचा सुद्धा पोलिसांकडून तपास सुरू. आतापर्यंत पाच जणांना अटक, आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता. साताऱ्याच्या कराडमधील यशवंत बँकेमध्ये एकशे बारा कोटींची अफरातफर. सीए मंदार देशपांडे यांची माजी चेअरमॅन शेखर चरेगावकरसह पन्नास जणांविरुद्ध तक्रार. बीडमधील आष्टी तालुक्यामध्ये लोणी सय्यद मीर गावामध्ये शेतीच्या वादामधून वृद्धाचा खून. मुलगा गंभीर जखमी, सहा संशयित पोलिसांच्या ताब्यात. अंभोरा पोलिसांकडून तपासाला सुरुवात. सांगलीच्या मिरज शहरामधील स्टँड चौक आणि स्टेशन रस्त्यावर दहशत माजवणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांची पोलिसांनी काढली वरात. नाशिक पोलिसांचा पॅटर्न मिरजेतही.